गणपती बाप्पा स्पेशल आज मी बनवते मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे गव्हाच्या पिठापासून मोदक. अगदी साधी आणि सोपी झटपट बनणारी रेसिपी आहे. तर पहिल्यांदा आपण गव्हाचे पीठ भाजून घेणार आहोत. तर इथे मी पॅन घेतलेला आहे. 3 ते 4 चमचे पहिल्यांदा आपण तूप घालायचं आहे आणि आता या तुपामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहोत 1 कप. तुपामध्ये चांगलं आपण आता हे पीठ भाजून घेणार आहोत. तर पहिल्यांदा थोडंच तूप घालायचं आहे, जसं लागेल तसं पुन्हा आपण इथे घालत जायचं आहे. गव्हाच्या पिठाचा रंग आता थोडासा बदललेला आहे. आपण या स्टेजला इथे आपण सुक्या नारळाचा किस 1 कप घातलेला आहे. तर आता आपण हा किस गव्हाच्या पिठासोबत भाजून घेणार आहोत. तर बघू शकता हे पीठ छान भाजलेलं आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने हे पीठ भाजलं पाहिजे. तर आता आपण इथे खसखस थोडीशी हलकीशी परतून घ्यायची आहे, थोडीशी गरम करायची आहे. आता यामध्ये आता तूप घालणार आहोत आणि तुपावरती इथे काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत ते आता आपण परतून घेऊया. गव्हाच्या पिठापासून मोदक खूप छान टेस्टी लागतात. पण इथे महत्त्वाची टीप एक आहे की तुम्ही गव्हाचं पीठ छान भाजलं पाहिजे, तेव्हाच हे मोदक छान बनतील. तर इथे आता हे मिश्रण थंड झालेलं आहे गव्हाच्या पिठाचं. तर अजून टेस्टी लागण्यासाठी इथे मी मिल्क पावडरचा वापर करत आहे. नाही वापरली तरीही चालेल, पण मस्त असे टेस्टी लागतात जसे खव्याचे मोदक असतात तसे. आता पहिल्यांदा आपण आता हे मिक्स करून घेऊया आणि इथे नंतर आपण गूळ घालणार आहोत. 1 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, तर अर्धा कप इथे गूळ घेतलेला आहे. तर आता हे पिठामध्ये आपण चोळून घेऊया आणि मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि पल्स मोडवरती आपल्याला हे मिश्रण मिक्स करून म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व बारीक करून घेतलेलं आहे. जी आपण खसखस भाजून घेतलेली होती ती घालायची आहे आणि इथे ड्रायफ्रूट्स तळलेले होते तेही घालायचे आहेत. हवं असेल तर तुम्ही इथे अजून मनुकेही घालू शकता, खूप छान टेस्टी लागतात मोदक. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि इथे नंतर मी इसेन्स वापरत आहे. तर इलायची पावडरचा वापर करणार नाही, तर इसेन्स वापरत आहे. तर हा इसेन्स आहे रोज फ्लेवरचा, तुम्ही कोणताही इथे तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. 2 ते 3 थेंब इथे वापरलेला आहे इसेन्स आणि इथे मी तूप घातलेलं आहे 4 ते 5 चमचे. बाइंडिंग होईपर्यंत आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि चांगलं हाताने चोळायचं आहे, म्हणजे तूप सर्व पिठांना लागेल. तर खूप छान टेस्टी असे हे मोदक लागतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा गणपती बाप्पाला. आणि तुपाचा वापर जरा जास्तच लागतो. तर गव्हाचे पीठ भाजतेवेळी मी कमी तुपाचा वापर केलेला होता, कारण की आता आपल्याला तूप लागणार आहे. तर अशा पद्धतीने इथे तूप मिक्स करून झालेलं आहे आणि इथे मी मस्त ॲट्रॅक्टिव्ह मोदक दिसण्यासाठी व टेस्टी लागण्यासाठी काही सुक्या गुलाबाच्या पाकळ्या क्रश करून टाकलेल्या आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्ही आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. आता इथे मोदक मोल्ड घेतलेला आहे, तूप लावून घेऊया आणि आता इथे मी काही गुलाबाच्या पाकळ्या थोड्याशा घातलेल्या आहेत. आता आपण यामध्ये हे गव्हाच्या पिठाचं सारण भरणार आहोत, म्हणजे मोदकाचं सारण भरणार आहोत.
तर मस्त असे हे ओटाने खाईल असे तोंडात टाकताच विरघळतात अशा पद्धतीने हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करा गणपती बाप्पाला. तर हे गणपती बाप्पा स्पेशल मोदक खूप सोपे आहे रेसिपी, झटपट बनतात. फक्त इथे गव्हाचं पीठ भाजणं महत्त्वाचं आहे. पीठ भाजले तरच आपले हे मोदक टेस्टी लागतील. तर बघू शकता किती मस्त असा हा मोदक झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व आता आपण मोदक बनवून घेऊया. तर इथे सर्व आपले मोदक तयार आहेत. झटपट रेसिपी आहे, अगदी मऊसूत. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून जर चॅनेलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.